डॉक्टर संपदा मुंडेची चूक काय? काय म्हणतो खासदार तिला एका प्रकरणामध्ये, तू बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्याची माणसं काय आहेत आम्हाला माहिती आहे. बीड जिल्हा म्हणजे गुन्हेगारांना पोचणारा किंवा तशा पद्धतीची तू असशील म्हणून तू आमचं ऐकत नशील. जी पोलिसी वर्दी घालून एका डॉक्टरलाच मानसिक शारीरिक त्रास देत होते, 4 वेळेस त्या मुलीला तिच्यासोबत अत्याचार केला, काही गोष्टी सहन होत नाही. तिला त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करायचं होतं, तिला गडबड घोटाळे करायचे नव्हते, पैसे खायचे नव्हते. इनमिन 25 वर्षाची पोरगी, तिला समाजसेवेबरोबर ज्या डॉक्टरांना लोक देव म्हणतात त्या देवरूपी सेवा त्या गोरगरीब लोकांची करायचे, फलटणच्या नागरिकांची करायचे. पोलिसांना त्यांच्या सारखा पोलीस रिपोर्ट पोस्टमॉर्टमचा पाहिजे होता. तिला एका प्रकरणामध्ये संशय होता की हा जो मृत्यू आहे ही एक घडून आणलेली हत्या आहे, पोलिसांना ती हत्या दाखवायची नसावी, कदाचित आकस्मिक मृत्यूची नोंद त्यांना त्याच्यामध्ये करायची असेल. गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्री महोदयांनी जो कोणी पोलीस अधिकारी दबाव टाकत होतो त्या सगळ्यांना अटक केली पाहिजे, सगळ्यांना ताब्यात घेतलं पाहिजे आणि स्वतंत्र एक SIT स्थापन करून त्याच्या माध्यमातून या सगळ्या चौकशा झाल्या पाहिजेत, खरं प्रकरण समोर आलं पाहिजे. पोरगी बीडची आहे म्हणून तुम्ही तिला छळता, रक्षकच भक्षक. एक PSI एखाद्या डॉक्टर असणाऱ्या मुलीवर 4 वेळा बलात्कार करतो, त्याचा सहकारी पोलीस बलात्कार करतो, शारीरिक मानसिक छळ करतो. एक खासदार पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलवण्यासाठी, सोयीचा करून घेण्यासाठी डॉक्टर महिलेवर दबाव आणतो, त्याचे PA धमकी देतात. काय चाललंय महाराष्ट्रात? गोरगरीब कुटुंबातली एक उच्च शिक्षित विद्याविभूषित मुलगी स्वकर्तृत्वावर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर पुढे जाण्याचा प्रयत्न करते, तिला त्या गावचे म्हणून हिनवतात, जातीची म्हणून हिनवतात. म्हणजे काय चाललंय? हे महाराष्ट्र कायद्याचं राज्य राहिलंय की नाही? कायदा सुव्यवस्थेचे असे धिंडवडे काढले जातात. काय म्हणतात पोलीस अधीक्षक? जी मुलगी PSI छळतोय, पोलीस कर्मचारी छळतोय म्हणून पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करते, आपल्या डिपार्टमेंटकडे तक्रार करते, तिला डॉमिनेट केलं जातं, तिला डावललं जातं. काय त्या डॉक्टर संपदा मुंडेची चूक काय?
की पोलिसांना खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट ती देत नाही, पोलिसांच्या मनासारखा रिपोर्ट बनवत नाही, म्हणून तिला टार्गेट केलं जातं. पोलिसांच्या मनासारखा रिपोर्ट बनवणे म्हणजे काय? एखाद्या गुन्ह्यामध्ये त्या गुन्हेगाराला वाचवणे, पैसे खाणे, एखाद्या नेत्याच्या कार्यकर्त्याला वाचवणे, नेत्याला वाचवणे, म्हणजे हे जर धंदे होणार असतील तर हे किती वाईट आहे. आणि हे सातारा जिल्ह्यात होतंय, हे सातारा जिल्ह्यात घडतंय, Faltan मध्ये घडतंय. हे दुर्दैवी आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर Santosh Shinde Official या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मी Santosh Shinde, डॉक्टर संपदा मुंडे ज्या Faltan च्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या आणि पोलिसांच्या, खासदाराच्या मनाविरुद्ध काम करत होत्या, परंतु त्यांना जे सरकारने एक डॉक्टर म्हणून, एक वैद्यकीय अधिकारी म्हणून जी जबाबदारी दिली होती त्या प्रामाणिकपणे त्या जबाबदारी त्या पार पाडत होत्या. ज्या भागातून त्या येतात, त्या बीड जिल्ह्यातून येतात, मुंडे परिवारातून येतात, त्या कुटुंबाचा, त्या गावाचा नाव लौकिक व्हावा, आपल्या स्वकर्तृत्वानं आपली एक चांगली इमेज उभी राहावी या उद्देशाने स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जळगावमधून MBBS <coughs> शिक्षण पूर्ण करून डॉक्टर संपदा मुंडे ह्या वैद्यकीय सेवेमध्ये लोकांची, रुग्णांची, जनतेची सेवा करू लागल्या. त्या डॉक्टर मुंडेंना छळतंय कोण, कोण त्रास देत होतं, कोण मानसिक त्रास देत होतं, या सगळ्या गोष्टीचा भांडाफोड आपल्याला या चर्चेमध्ये करायचा. मित्रांनो, फक्त विनंती एवढी आहे सर्वांना, सर्वप्रथम नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. आपण चर्चा करतोय डॉक्टर संपदा मुंडे यांनी Faltan मध्ये एका हॉटेलवर आत्महत्या केली. त्यांनी एक सुसाईड नोट लिहिली, जी हातावर लिहिली. त्यांनी त्याच्यात लिहिलंय की मला मानसिक शारीरिक त्रास देणारा पोलीस उपनिरीक्षक तो बेदने, त्याचा सहकारी किंवा तिला ओळखत असणारा तो बनकर, जे पोलिसी वर्दी घालून एका डॉक्टरलाच मानसिक शारीरिक त्रास देत होते. 4 वेळेस त्या मुलीला तिच्यासोबत अत्याचार केला. काही गोष्टी सहन होत नाहीत, ज्या बोलल्याशिवाय पर्याय उरत नाही. काय तिच्यावर दबाव होता? एका केसमध्ये त्या बेदने आणि डॉक्टर मुंडे यांची भेट झाली. पोलीस काय दबाव तिच्यावर करत होते? त्याच्या अगोदर एक पोलीस निरीक्षक काय तिच्याशी चर्चा करत होते? एकमेकांचे का वाद होते? एकमेकांच्या विरोधात का तक्रारी होत्या? तर पोलिसांना त्यांच्या सारखा पोलीस रिपोर्ट पोस्टमॉर्टमचा पाहिजे होता. ही मुलगी शेतकरी कुटुंबात जन्मलेली, इतर छक्के पंजे तिला माहित नव्हते. तिनं जे शिक्षण घेतलंय तिच्या बुद्धिमत्तेच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर तिला त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करायचं होतं. तिला गडबड घोटाळे करायचे नव्हते, पैसे खायचे नव्हते. इनमिन 25 वर्षाची पोरगी, तिला समाजसेवेबरोबर ज्या डॉक्टरांना लोक देव म्हणतात त्या देवरूपी सेवा त्या गोरगरीब लोकांची करायचे, Faltan च्या नागरिकांची करायचे. त्या हॉस्पिटल मध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंटला तिला न्याय द्यायचा आहे. पण जर दुर्दैवी मृत्यू झाला असेल तर मुख्य मुद्द्यापर्यंत जो खरा रिपोर्ट आहे तोच समोर आला पाहिजे. तिला एका प्रकरणामध्ये संशय होता की हा जो मृत्यू आहे ही एक घडून आणलेली हत्या आहे, पोलिसांना ती हत्या दाखवायची नसावी, कदाचित आकस्मिक मृत्यूची नोंद त्यांना त्याच्यामध्ये करायची असेल. त्या प्रकरणामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी तिच्यावर दबाव टाकला, ती ऐकली नाही. मग राजकीय हस्तक्षेप, जे कोणी सन्माननीय खासदार असतील त्यांच्या नावाने त्यांचे पीए तिथे गेले, पीएच्या मोबाईलवरून तिला धमकवण्यात आलं तरीही ती घाबरली नाही. मग बऱ्याच मृत्यूच्या प्रकरणाच्या निमित्तानं, पोस्टमॉर्टमच्या निमित्तानं एका प्रकरणात मदत झाली नाही, पोलिसांनी विषय गांभीर्याने घेतला पण लक्ष दिलं नाही. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या सगळ्या प्रकरणामध्ये तिचा अडसर होऊ लागला, कारण ती निपक्षपातीपणे प्रामाणिकपणे ती तिचं त्या खुर्चीवर बसून काम करत होते. परंतु सध्या आमच्या राज्यामध्ये प्रशासकीय सिस्टीम इतकी बरबटलेली आहे, भ्रष्टाचार एवढा मातलाय, राजकीय हस्तक्षेप एवढा वाढलाय की सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्येक ठिकाणी बोटं घालायची आणि पैसे खायची किंवा घोटाळे करायची सवय लागली. काय म्हणतो खासदार तिला एका प्रकरणामध्ये, तू बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्याची माणसं काय आहेत आम्हाला माहिती आहे, बीड जिल्हा म्हणजे गुन्हेगारांना पोसणारा किंवा तशा पद्धतीची तू असशील म्हणून तू आमचं ऐकत नशील. म्हणजे त्या खासदाराकडून पीएच्या फोनवरून तिला धमकावलं जातंय आणि हिनवलं जातंय. पोलीस अधिकारी काय म्हणतो, माझ्यासारखं तू करायचं. ती म्हणली मी करणार नाही. तिच्या विरोधात पोलिसांनी वैद्यकीय विभागाकडे तक्रार केली. तिनं सुद्धा मागणी केली की या या पोलिसांकडून मला त्रास होतोय. इंटर डिपार्टमेंट चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीमध्ये एक गोष्ट समोर आली, पोरगी डॉक्टर बरोबर आहे, पोलीस तिच्यावर दबाव आणतात. आता खर तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्री महोदयांनी जो कोणी पोलीस अधिकारी दबाव टाकत होतो त्या सगळ्यांना अटक केली पाहिजे, सगळ्यांना ताब्यात घेतलं पाहिजे आणि स्वतंत्र एक SIT स्थापन करून त्याच्या माध्यमातून या सगळ्या चौकशा झाल्या पाहिजेत, खरं प्रकरण समोर आलं पाहिजे. नुसती चर्चा करून आता तात्पुरतं हे प्रकरणावर मीडियात बातमी आली किंवा इकडे बातमी आली म्हणून प्रकरण गंभीर आहे अशातला भाग नाही. ज्यावेळेस ती तिच्या तळ हातावर सुसाईड नोट लिहिते आणि हॉटेलच्या पंख्याला आत्महत्या करते, लटकून घेते, प्रकरण साधं नाहीये. ज्या वेळेस त्या पोलीस अधिकाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार केला, बलात्कार केला, तिला ब्लॅकमेल केलं, तिला टॉर्चर केलं, तिच्या मनाविरुद्ध ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ही गोष्ट गंभीर वाटते. आणि तुम्ही बीड जिल्ह्याचे म्हणून हिनवता. जे गुन्हेगार असतील, जे वाईट असतील त्याचं कोणी समर्थन करणार नाही. कुठलाही गुन्हेगार असू द्या, त्याला शासन झालंच पाहिजे. पण निष्पाप लोकांनी काय केलंय हो, काय हिनवलं जातंय? आणि ते हिनवल्यामुळं त्या संपदा मुंडे डॉक्टरनी आत्महत्या केली. खासदार आणि तिचं जे आरोग्य विभाग आहे त्यांनी सुद्धा तिच्या अर्जावर गांभीर्याने दखल घेतली नाही. तिनं पोलिसांच्या विरोधात ज्यावेळेस तक्रार केली त्याच्यावर दखल घेतली नाही. तिनं माहितीच्या अधिकारामध्ये 45 दिवस पूर्ण झाल्यावर माहितीचा अधिकार टाकला, माहिती मिळवली. तिनं 4 वेळेस तक्रारी केल्या डिपार्टमेंटला, तिची दखल घेतली जात नाही. ती म्हणते की माननीय महोदय, मला त्रास होतोय, अन्यथा मला आत्महत्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही. ती ओरडून शब्दातून मनातून वेदनादायक ती मांडतीये सगळं. पण निगरगट्ट प्रशासन ना पोलीस डिपार्टमेंटने तिची दखल घेतली, तिनं तक्रार करून सुद्धा, ना आरोग्य विभागाने तिच्या म्हणण्याला किंमत दिली. शेवटी ती जी म्हणली तिला तसंच करावं लागलं, तसंच झालं. आज काय म्हणतात, नुसतं सस्पेंड करून त्या दोघांना चालणार आहे का? त्या PSI ने बेदनीने जे शेण खाल्लं, जो नालायकपणा केला, त्या पोलीस अधिकाऱ्याने जर बलात्कार केला असेल, त्यांनी जर शेण खाल्लं असेल, एका तरुणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असेल, तर त्या नराधमांना नुसतं निलंबन करून चालणार नाही, त्याला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अशा नराधमाला थेट फाशी झाली पाहिजे. अजिबात सुट्टी द्यायची नाही, त्या बेदनी असो किंवा बनकर असो. हे विकृत आहेत, हे विकृती आहे. एका निष्पाप मुलीचा जीव गेला, याला कोण जबाबदार आहे? महाराष्ट्र आता तिची जात शोधणार का? मग तिच्याविषयी लोक हळहळ व्यक्त करतील का? मग महिला नेते आणि मग समाज जागा होणार का? जात बघून भूमिका घेऊन चालत नाही हो. आज एक तरुण डॉक्टर महाराष्ट्राचं वैभव आहे, ते कित्येक रुग्ण ते वाचवते, जगवते, त्यांना जीवनदान देते, तिनं जीव दिलाय. जी डॉक्टर दुसऱ्याचं पोस्टमॉर्टम करायची किंवा त्याचा रिपोर्ट करायचा, आज त्याच दवाखान्यात तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार झाला. महाराष्ट्रासाठी किती दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे. म्हणून कुणी रस्त्यावर येणार आहे की नाही? कुणी आंदोलन करणार आहे की नाही? कोणी संघर्ष करणार आहे की नाही? पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोय, जातीच्या भिंती तोडून न्यायासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि हे जर होणार नसेल तर हे दुर्दैवी आहे. प्रत्येक जण तिच्या नावाच्या बाजूने आता जर ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी जर करत असेल आणि चुकीची चर्चा महाराष्ट्रात होत असतील तर याचा विचार महाराष्ट्रानं केला पाहिजे. प्रत्येकाच्या घरात मुलगी आहे, स्त्री आहे आणि ती कुठं ना कुठं तरी काम करते, राहते, संसार करते. तिला सुद्धा तिथं छळाला जर सामोरं जावं लागत असेल तर हे कुणाचं दुर्दैव आहे? हे थांबलं पाहिजे. आणि हे प्रकरण अशा पद्धतीने घडलंय. मुख्यमंत्र्यांनी लगेच आदेश देऊन काय केलं याच्यापेक्षा त्याला सेवेतून बडतर्फ झालं पाहिजे. आणि हे फक्त Faltan मधली घटना नाही, अशा घटना सगळ्या शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात घडतायत. पिळवणूक होती, छळ होते, शोषण होतंय, दबाव आणला जातो, संपवण्याचं काम होतंय. आणि हे जर होत असेल तर हे दुर्दैवी आहे, हे या माध्यमातून सांगायचं. बाकी याच्यावर काय निर्णय घेतील, पुढाकार घेतील हे भविष्यात कळेलच. धन्यवाद. जय शिवराय.